नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी असणार आहे. जिल्हा न्यायालयाची तुमची शिपाई, हमाल, कनिष्ठ लिपिक व स्टेनोग्राफर याची जाहिरात आलेली होती, त्याबद्दल आज ऑफिशियल वेबसाईटवरती महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. प्रोसेस या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्या सर्वांसाठी आहे. तर याच जिल्हा न्यायालयाच्या जाहिराती संदर्भात आलेल्या अपडेटबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. सध्या आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी रिक्रुटमेंट नोटीस या टॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं हेडिंग दिसेल, Central online recruitment process to fill up the vacant post of stenographer grade three, junior clerk and peon hamal in various district court in the state of Maharashtra. आपल्या महाराष्ट्रामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, कोणती जाहिरात प्रसिद्ध झाली होती? लघुलेखक श्रेणी तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल या पदाची. सध्या मित्रांनो एका पदाबद्दल मुंबई उच्च न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर माहिती प्रसिद्ध झालेली आहे. त्याचं नाव आहे स्टेनोग्राफर ग्रेड थ्री. या ठिकाणी पहा मित्रांनो, notice district wise eligible candidate list for the post of stenographer grade three, म्हणजे जे पात्र विद्यार्थी आहेत लघुलेखक श्रेणी तीन या पदासाठीचे, त्यांची डिस्ट्रिक्ट वाईज पात्र विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो याच्यानंतर लगेच शिपाई हमाल तसेच कनिष्ठ लिपिक या पदाची देखील अशाच पद्धतीने नोटीस प्रसिद्ध होणार आहे. बरेच विद्यार्थी कमेंट करून रोजच विचारत होते की सर शिपाई हमाल पदाची दुसरी लिस्ट लागणार आहे का, किंवा मग जिल्हा न्यायालयाचं कोणती अपडेट आलेली आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न बरेच विद्यार्थी कमेंट करून विचारत होते. तर त्याच विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की अशा पद्धतीची आजच्या तारखेमध्ये लघुलेखक श्रेणी तीन या पदासाठीची माहिती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी High Court of Bombay district court recruitment process two thousand twenty three for the post of stenographer grade three. Stenographer या पदासाठी सध्या मित्रांनो नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्यांनी ज्यांनी स्टेनोसाठी अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलंय त्या पदाचं नाव या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. शिपाई हमाल पदासाठी केला असेल तर शिपाई हमाल म्हणा, क्लार्कसाठी केला असेल तर क्लार्कसाठी म्हणा. तर बघा आता मित्रांनो स्टेनोची माहिती आली आहे. काय म्हटलंय या माहितीमध्ये, It is hereby publish the district wise list of eligible candidates for the post of stenographer grade three. The candidates shall follow the following instructions. तर बघा याच्यामध्ये स्टेनोग्राफर ग्रेड थ्री साठीचं डिस्ट्रिक्ट वाईज जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत त्यांच्या टायपिंग टेस्टसाठीची लिस्ट देण्यात आलेली आहे. या पदाची एक्झाम जी आहे ती मित्रांनो घेण्यात आलेली नव्हती, कारण की मित्रांनो जाहिरातीमध्ये आपण वाचलंच असेल की या पदासाठीची डायरेक्ट कौशल्य चाचणी होणार आहे. यांची लेखी परीक्षा म्हणजे जशी शिपाई हमाल आणि लेख लिपिक या पदासाठीची सीबीटी एक्झाम झालेली आहे तशा पद्धतीची स्टेनोग्राफर या पदाची परीक्षा घेण्यात येणार नव्हती, तर त्यांची आता ही परीक्षा आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, जाहिरातीमध्ये लघुलेखक श्रेणी तीन पदासाठी परीक्षेचा तपशील, भाषा इंग्रजी मराठी, श्रुतलेखनाचा कालावधी सहा मिनिटे, श्रुतलेखनाची गती शंभर शब्द प्रति मिनिट, एकूण शब्द सहाशे, प्रतिलेखन वेळ चाळीस मिनिटे. तसेच मराठी भाषेसाठी श्रुतलेखनाचा कालावधी आठ मिनिटे, श्रुतिलेखनाची गती ऐंशी शब्द प्रति मिनिट, एकूण शब्द सहाशे चाळीस, प्रतिलेखन वेळ पंचेचाळीस मिनिटे. आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल श्रुतलेखन म्हणजे काय, तर टायपिंग टेस्ट. श्रुतलेखन म्हणजे टायपिंग टेस्ट. आता पुढे काय म्हटलंय, to download the application form and admit card from below mentioned link from पंधरा मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस using log in I D and password created while submitting the online application form. तुमचं जे टायपिंग टेस्टसाठीचं ॲडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला पंधरा मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही जो फॉर्म भरताना लॉग इन I D आणि पासवर्ड तयार झालेला आहे, या ठिकाणी खाली लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर गेल्यानंतर तुम्ही अशा प्रकारच्या इंटरफेसवर याल आणि टी सी एसचा जो पेज आहे तो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन म्हणजेच उमेदवार लॉग इन, तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, पासवर्ड आहे आणि त्यासोबतच कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन करायचा आहे. त्यानंतर काय म्हटलंय, submit the two printouts of the application form and admit card colour copy. तुम्ही दोन कॉपीज जे आहेत ते काढायचे आहेत ॲप्लिकेशन फॉर्मच्या आणि ॲडमिट कार्ड जे आहे ते कलर प्रिंट करून घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्ही जे ॲप्लिकेशन फॉर्मवर फोटो अपलोड केला आहे तोच फोटो तुम्हाला कलर फोटो या ठिकाणी घेऊन तुम्ही तुमच्या रिस्पेक्टेड district court मध्ये सबमिट करायचा आहे. त्याच्यासाठी ड्युरिंग the period from कधीपासून कधीपर्यंत तुम्हाला सबमिट करायचं आहे, पंधरा मे दोन हजार चोवीस ते एकवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला सबमिट करायचं आहे. जर त्याच्यामध्ये एक्सक्लुडिंग कोर्ट हॉलिडेज जर असतील तर त्या दिवशी न जाता तुम्ही वर्किंग डेजमध्ये जाऊन तुम्ही हे तुमचा जो फॉर्म आहे तो आणि त्यासोबतच ॲडमिट कार्ड घेऊन कलर कॉपीजमध्ये दोन से दोन प्रिंटआउट घ्यायचे आहेत तुमच्या ॲप्लिकेशनच्या आणि ॲडमिट कार्डाच्या, ते घेऊन जाऊन तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या कोर्टामध्ये जाऊन फोटो चिटकून त्या ठिकाणी जमा करायचा आहे. ज्यांनी ज्यांनी स्टेनो या पदासाठी अर्ज केलेला आहे किंवा तुमच्या शेजारील मित्र मैत्रीण भाऊ बहीण जर कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा की त्यांचं जे ॲडमिट कार्ड आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन जमा करायचं आहे. त्यानंतर काय म्हटलंय, ज्यावेळेस तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जिल्हा न्यायालयामध्ये जाणार, तिथं गेल्यानंतर तुम्ही ज्या ॲडमिट कार्डाच्या दोन कॉपी घेऊन जाणार त्यातील एक कॉपी तुम्हाला ते वापस देणार. त्या ॲडमिट कार्डवरती ते व्हेरीफाय करतील आणि त्याच्यावर सही वगैरे करून तुम्हाला ते एक ॲडमिट कार्डची कॉपी वापस करतील. त्याच्यानंतर काय म्हटलंय, the following fonts will be used for typing test. या ठिकाणी तुमची इंग्लिश लँग्वेजसाठी कोणते फॉन्ट्स वापरले जाणार आहेत आणि मराठी लँग्वेजसाठी कोणता फॉन्ट वापरला जाणार आहे तुमच्या स्टेनोग्राफर या पदासाठी, त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. क्लर्क या पदासाठी देखील अशाच पद्धतीने माहिती येईल मित्रांनो लवकरच. त्यानंतर काय म्हटलंय, the candidate shall frequently check the notice board and official website of the respective district court for regular अपडेट्स. आता प्रत्येक जिल्हा न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला हे अपडेट मिळणार आहेत. आता तुमच्या स्टेनोग्राफर या पदाच्या टायपिंग टेस्ट कधी होतील त्याचे वेळापत्रक त्यांनी अजून दिलेलं नाही, परंतु ॲडमिट कार्ड कधी तुम्हाला मिळेल त्याची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर आता स्टेनोग्राफरसाठी डिस्ट्रिक्ट वाईज ही खाली सर्व यादी सर्व विद्यार्थ्यांची देण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांचीच नावं या ठिकाणी पाहायला मिळतील आपल्याला. ही अशा पद्धतीनं आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध झालेली स्टेनोग्राफर पदाची माहिती आहे. इतर पदांबद्दल म्हणजे शिपाई हमाल तसेच लिपिक पदांबद्दल जशी माहिती मला मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनललाही इतर अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.